Retinol, hyaluronic acid, glutathione, collagen हे असे असे शब्द सोशल मीडियावर फेमस झालेले आहेत ना, असं वाटतं ह्या मिसाईल्स आहेत की काय आणि आपल्या चेहऱ्यावर येऊन आदळणार आहेत की काय, बरोबर ना? खरं तर हे शब्द आपण आधी ऐकले नव्हते, पण आपल्यासारखे सर्वसामान्य लोकसुद्धा या शब्दांना आता अगदी व्यवस्थित ओळखतात. ही आहे सोशल मीडियाची पॉवर. तर या संदर्भातच मी आज व्हिडिओ बनवायचं ठरवलं. नमस्कार, माझं नाव Hemashri Sanyashiv. Retinol या विषयावर मी आज व्हिडिओ बनवते आहे. तर आता सोशल मीडियावर, गुगलवर, यूट्यूबवर ह्याच्या संबंधी प्रचंड व्हिडिओ असतात, प्रचंड माहिती असते, पण जोपर्यंत आपण ह्याचा अनुभव घेत नाही तोपर्यंत आपण स्पष्टपणे नाही सांगू शकत की ह्याचा मला कसा इफेक्ट जाणवला. तर भरपूर माहिती मिळवल्यानंतर मला असं जाणवलं की आपणही हे प्रोडक्ट यूज करून बघायला हरकत नाही. तर रेटिनॉल म्हणजे नक्की काय? तर रेटिनॉल आहे व्हिटॅमिन एचाच एक फॉर्म जो तुमच्या स्किनसाठी काम करत असतो. म्हणून रेटिनॉलचे ह्या पद्धतीचे क्रीम सध्या मार्केटमध्ये आलेले आहेत. आता मी जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आहे 0.1% रेटिनॉल. साधारणपणे वयाच्या 25शी नंतर आपल्या स्किनची इलॅस्टिसिटी कमी झालेली असते, फाईन लाईन्स असतात, रिंकल्स असतात, कारण तुमच्या स्किनमधलं कोलॅजनचं प्रमाण हे कमी झालेलं असतं. मग आता ह्याच्यामध्ये रेटिनॉल नक्की करतं काय? आता रेटिनॉल हे तुमच्या स्किनमधलं कोलॅजन हे बूस्ट करायचं काम करत असतं. तुमच्या चेहऱ्याच्या सेल्स ज्या असतात त्याची रिन्युअलची प्रक्रिया जी असते ती छान पद्धतीने सेट करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्याचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तो कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. आता हे जे रेटिनॉल आहे हे थोडंसं हार्ड आहे, त्याच्यामुळे स्किनला तुमच्या कसं अप्लाय करायचे ह्याचे सुद्धा काही नियम आहेत. जसं की रेटिनॉल हे दिवसा वापरायचं नसतं, कारण सूर्यप्रकाश आणि रेटिनॉल हे एकमेकांचे दुश्मन आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर सकाळी रेटिनॉल लावून बाहेर पडलात तर रेटिनॉलचा इफेक्ट तुमचा सूर्य कम्प्लिटली घालवून टाकतो आणि तुमच्या चेहऱ्याला चांगला इफेक्ट येण्याऐवजी त्याचे साईड इफेक्ट्सच होऊ शकतात. रेटिनॉल हे तुमच्या स्किनला थोडासा ड्रायनेस आणण्याचा काम करत असतो, कारण चेहऱ्याची जी आउटर स्किन असते त्याच्यावर ते काम करत असतं. त्याच्यामुळे हे कोणी वापरावं आणि कोणी नाही वापरावं ह्याच्या संबंधी आपण सर्वात आधी बोलू. जसं मी तुम्हाला आधी बोलले की वयाच्या 25शी नंतर ते वापरायला सुरुवात करायची, म्हणून 25शीच्या आत जे लोक आहेत त्यांनी कृपा करून हे क्रीम वापरू नका. दुसरी गोष्ट, ज्यांची स्किन खूप ड्राय असेल, सेन्सिटिव्ह असेल त्यांनी सुद्धा शक्यतो त्याचा वापर टाळा. जेव्हा तुम्ही रेटिनॉल घेतात तेव्हा सर्वात कमी ज्या क्रीममध्ये रेटिनॉलचं प्रमाण असेल ते सर्वात आधी तुम्ही वापरायला सुरुवात करा.
नंबर 2, हे तुम्हाला दररोज लावायचं नाहीये, आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्हाला ते लावायचं. नंबर 3, दिवसा हे क्रीम अजिबात लावायचं नाहीये, हे लावायचं आहे रात्री. नंबर 4, हे क्रीम डायरेक्टली तुमच्या स्किनला तुम्ही लावायचं नाही, ते सँडविच मेथडने लावायचं असतं असं म्हणतात. शक्यतो जेव्हा तुम्ही सुरुवात करत असतात ते क्रीम तुमच्या चेहऱ्याला लावायला, सर्वप्रथम जेव्हा ते तुम्ही यूज करतात तर ते सँडविच मेथडने अप्लाय करावं असं म्हटलं गेलं आहे. आता सँडविच मेथड म्हणजे काय, तर तुमचं जे नाईट क्रीम असेल किंवा नाईट मॉइश्चरायझर जे असेल ते आधी तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित लावून ते मसाज करून घ्या, ॲब्झॉर्ब होऊ द्या. त्यानंतर थोडा 5 मिनिटं वाट बघा आणि अगदी थोडंसं रेटिनॉल, अगदी शेंगदाणा एवढं रेटिनॉल बोटावर घेऊन ते अख्ख्या स्किनवर त्याचे डॉट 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 द्यायचे आणि फक्त स्किनवर ते स्प्रेड करून घ्यायचं, मसाज करायचा नाही. मसाज केला तर तुम्हाला इरिटेशन होऊ शकतं, खाजखाज येऊ शकते, म्हणून फक्त वरचेवर ते लावून तसंच सोडून द्या. आणि ते लावून झाल्यानंतर परत वरून मॉइश्चरायझर लावा. जे आधी तुम्ही मॉइश्चरायझर लावलं तेच नंतर सुद्धा लावायचं. तर याला म्हटलं जातं सँडविच मेथड. आणि ह्या मेथडमध्ये रेटिनॉल तुमच्या स्किनला अगदीच हार्ड होत नाही, अगदीच त्याचे साईड इफेक्ट होत नाही. आणि जेव्हा तुम्ही सर्वप्रथम ते वापरायला घेतलेलं आहे तर ही मेथड रिकमेंड केली गेली आहे. आणि मला माहिती आहे तुमची 35शी उलटली आहे, 40शी उलटली आहे, घरातल्या जबाबदाऱ्या, नवऱ्याचा टिफिन असतो, मुलांचं खाणं मुलाबाळांचं खाणं पिणं असतं, सगळ्या गोष्टी असतात, मला माहिती आहे. त्याच्यामुळे फक्त रेसिपीज बघणं आणि त्या रेसिपीज करून बघणं हे थोडंसं कुठेतरी थांबवा. तुमच्या चेहऱ्याची पण काळजी घ्या, तुमच्या शरीराची पण काळजी घ्या, स्वतःला थोडासा तरी वेळ द्या हो. नवऱ्यांचं काय असतं माहिती आहे का, त्यांना ते पिक्चरमधल्या अलका कुबलसारखी काम करणारी बायको हवी असते, दिसायला मात्र कॅटरीना कैफ हवी असते. नवऱ्यासाठी करू नका, पण ॲटलिस्ट स्वतःसाठी करा. तुम्ही जेव्हा स्वतःसाठी या गोष्टी कराल तर तुम्हाला स्वतःला खूप छान वाटेल. त्यामुळे अशा पद्धतीचं स्किन केअर रुटीन ठेवणं खूप गरजेचं आहे. याच्याने तुम्हाला स्वतःला पॉझिटिव्ह फिलिंग येतं. त्याचे जेव्हा छान इफेक्ट्स तुम्हाला दिसायला लागतं तेव्हा तुम्हाला खरंच खूप आनंद व्हायला लागतं आणि तुम्ही तुमच्या स्किनची अजून काळजी घ्यायला सुरुवात करता, बरोबर ना? त्यामुळे घरातली कामं तर कराच, ते तर आहेतच, पण त्यासोबत स्वतःला पण वेळ द्या, स्वतःची पण काळजी घ्या. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. तर रेटिनॉलचे रिव्ह्यूज तुम्ही जर मला विचाराल तर मी आत्ता ह्या क्षणाला रिव्ह्यूज नाही सांगू शकत, कारण जस्ट 2 आठवड्यापूर्वी मी हे क्रीम घेतलेलं आहे आणि हार्डली मी 2 वेळा माझ्या स्किनवर मी ते अप्लाय केलेलं आहे.
त्यामुळे आत्ता रिव्ह्यू देण्याची घाई करणं योग्य ठरणार नाही. मी वापरत राहील आणि जसं जसं मला अनुभव येत राहतील मी ते तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला आहे. तर स्टे ट्यून, स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, आनंदी ठेवा. Okay, bye bye.